गोकुळच्या निवडणुकीत खांद्याला खांदा लावून लढणारे नेते झेडपीमध्ये मात्र वेगळाच डाव खेळताना दिसत आहेत. गोकुळच्या निवडणुकीत काँग्रेससोबत राहणाऱ्या नेत्यांनी झेडपीच्या निवडणुकीत महायुतीच्या नेत्यांची साथ धरली आहे. इतकंच नाही तर आपल्या वारसदारांनाही त्यांनी झेडपीच्या मैदानात उतरवलंय, तर काहींनी स्वतःही शड्डू ठोकलाय. पण महायुतीतील राजकीय पक्षांच्या नेत्यांनीही या उमेदवारांना रेड कार्पेट टाकलाय आणि आपल्या कार्यकर्त्यांना ठेंगा दाखवलाय. यंदाच्या झेडपीमध्ये गोकुळमधून 2 संचालकांसोबत 4 संचालकांची पोरं आणि एका संचालकाची पत्नी रिंगणात उतरली. गोकुळच्या राजकारणाचं गणित हे जिल्ह्याच्या राजकारणातून तयार होतं. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका याची गणितं ही स्थानिक आघाडी पाहून मांडली जातात. परिस्थिती पाहून प्रत्येक उमेदवार निर्णय घेतो. त्यामुळेच सध्या गोकुळचे नेते हे वेगवेगळ्या पक्षातून राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. कधी पक्ष महत्त्वाचा असतो तर कधी स्थानिक आघाडी महत्त्वाची असते. अशीच परिस्थिती आता सध्या तयार झालेली आहे. यंदाच्या जिल्हा परिषदेत आपल्या मुलाला किंवा मुलीला उमेदवारी मिळावी यासाठी गोकुळच्या संचालकांनी पक्षप्रवेश केलेत. अपेक्षेप्रमाणे त्यांची मुलं ही जिल्हा परिषदेच्या रिंगणात पक्षाकडनं उतरली आहेत. गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्या कन्या अमृता या राष्ट्रवादी अजित पवार गटातून रिंगणात आहेत. डोंगळे यांनी जेव्हा राष्ट्रवादीत प्रवेश केला तेव्हाच ही उमेदवारी निश्चित झाली होती. गोकुळचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ संचालक विश्वास नारायण पाटील यांनीही घाईघाईने शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यासाठी आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रयत्न केला होता. या प्रवेशानंतर त्यांचे चिरंजीव सचिन पाटील यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. याचसोबत स्वीकृत सदस्य मुरलीधर जाधव यांचे चिरंजीव शिवाजी जाधव हे शिवसेनेकडून, संचालक अमरीश घाटगे यांची पत्नी सुयेशा या भाजपकडून सिद्धनेर्ली मतदारसंघातून रिंगणात आहेत. संचालक अंजना रेडेकर यांचे चिरंजीव अनिरुद्ध रेडेकर हे जनसुराज्य शक्ती पक्षाकडनं रिंगणात उतरलेत. शिंदे गटाचे पदाधिकारी असतानाही त्यांना एबी फॉर्म मिळाला नव्हता. शिवाय रेडेकर या सतेज पाटील यांच्या गटातील आहेत, त्यामुळे त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाकडनं त्यांना उमेदवारी घेतली. याचसोबतच पन्हाळा तालुक्यातील संचालक अमरसिंह पाटील हे अपक्ष रिंगणात उतरले असले तरी त्यांना जनसुराज्य शक्ती पक्षाने पुरस्कृत केलंय. विद्यमान संचालक अभिजित ताईशेटे हे काँग्रेसकडनं रिंगणात आहेत. अशा पद्धतीने गोकुळच्या संचालकांचे वारसदार झेडपीच्या रिंगणात मात्र वेगवेगळ्या पक्षांकडून आपलं नशीब आजमावताना दिसून येत आहेत. त्यामुळे येत्या काळात या निवडणुकांचा नक्की काय परिणाम होतो हे पाहणं मोठं इंटरेस्टिंग असेल. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.